नमस्कार मंडळी, तर पिझ्झा कोणाला खायला आवडत नाही बरं? लहानांपासून मोठे आवडीने पिझ्झा खातात आणि तर हाच पिझ्झा बाहेरून आणायचा म्हटलं की खूप महाग जातो आणि तो खिशाला बिलकुल परवडत नाही. आणि एका पिझ्झामध्ये फक्त चार लोक खाऊ शकतात आणि एकदम कमी आणि छोटाच असतो तो. तर चला आपण असाच पिझ्झा आज घरी बनवतोय, एकदम कमी साहित्यामध्ये, बेससुद्धा घरी बनवतोय, सॉससुद्धा घरी आणि पिझ्झा पूर्ण पिझ्झा जो आहे आपण तो कढाईमध्ये बनवणार आहोत. तर चला बघू बघू शकता किती सुंदर असा पिझ्झा तयार झालेला आहे. तर एकदम मस्त सगळीकडनं बेक झालेला आहे. तर चला आपण पिझ्झा कसा बनवायचा ह्याला आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम इथे आपला मैदा घ्यायचा आहे. तर ही वाटी मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे आणि दीड वाटी मैद्यामध्ये तीन पिझ्झा सहज तयार होतात. तर इथे मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये मी पिठी साखर म्हणजे दोन चमचे फुल भरून पोहे खातो आपण त्या चमच्याने पिठी साखर घेतली. त्यानंतर अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी मी ते खाण्याचा सोडा घेतला आणि इथे मी दही टाकून घेतलेलं आहे. दही जेवढं लागेल तेवढं घ्यायचं. त्यानंतर आपला पाणी म्हणजे नंतर पाण्यामध्ये मळायचं किंवा दह्यामध्ये मळलं पीठ तरी पण चालतंय. दही जास्त आंबट असेल तर दही थोडं टाकायचं आणि पाण्यामध्ये मळायचं. तर इथे मी दही माझं थोडंसं आंबट होतं कारण मी घरी बनवलेलं होतं. त्यानंतर मग मी दही टाकून घेतलं, मोठे चार ते पाच चमचे मी दही टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता पा अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग मळून घ्यायचं. तर यामध्ये मी खाण्याचा सोडा जो असतो आपल्या घरातला तो सोडा टाकलेला आहे. तुम्ही बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता किंवा बेकिंग पावडरसुद्धा टाकू शकता. इथे पिठी साखर टाकली मी कारण पिझ्झा जो आहे आपला एकदम छान तयार होतो, कलर छान येतो पिझ्झाला. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि एकदम मस्त असा पिझ्झा तयार होतो. कारण बाहेरून आणायचं म्हटलं की खरंच खूप महाग जातो आणि परवडत नाही तो घ्यायला. त्यापेक्षा घरीच एकदम आपण परफेक्ट असा पिझ्झा बनवतोय. आणि या पद्धतीने एकदा बनवून बघा, कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतो. ओव्हनची गरज नाही किंवा काही बेकसुद्धा करायची जास्त गरज नाही, आपण कढाईमध्येच बेक करणार आहोत. पीठ मळून झालं इथं, तर अशा प्रकारे थोडंसं जोर देऊन दाबून थोडंसं मळून घ्यायचं पुन्हा. तर आता आता अशा प्रकारे पीठ मळून झालं आणि याला थोडंसं तेल लावून आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनिटांसाठी, म्हणजे चांगलं फुलून येईल आपलं पीठ. तर इथं थोडंसं तेल टाकून घेतलं, तेलामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं दाब देऊन मळायचं आहे जरा, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते एकदम सॉफ्ट होतं. तर इथे पीठ पूर्ण मळून झालेलं आहे. याला आता अशा प्रकारे हातानेच आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये हलकं हलकं होईल. तर इथे पीठ मळून तयार झालं, त्याला झाकून ठेवायचे पंधरा ते वीस मिनिटांसाठी.
तर इथे ईस्टसुद्धा मी वापरलेला नाही, आपला खाण्याचा जो सोडा असतो घरातला तो सोडा इथे मी वापरलेला आहे. तर इथे पीठ मस्त आपलं इथं मळून तयार झालेलं आहे. आता आता याला मी झाकून ठेवते. त्यानंतर आपला सॉस बनवून घ्यायचा आहे. सॉससाठी ते घेतलेले आहे मी दोन तीन मिरच्या वाळलेल्या, साध्या मिरच्या आहे ज्या आपल्या हिरवी मिरची असते आपण भाजीसाठी वापरतो त्यातलीच वाळलेली मिरची आहे. तर इथे मी तीन ते साडेतीन टोमॅटो घेतलेले आहे. यांना अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि आपल्याला यामध्ये पाणी टाकून ना उकडून घ्यायचे आहे टोमॅटो, म्हणजे वरची साल जी आहे ती निघून जातील आणि टोमॅटो मस्त असे आतमध्ये शिजतील. तर इथे मी ग्लासभर पाणी टाकलं, मिरच्या आणि टोमॅटो जे आहेत आपण इथं तर बघू शकता इथे मस्त उकळी आली आहे आणि सालसुद्धा वरती निघत आहेत. अजून एक दोन मिनटं ठेवूयात आणि नंतर आपण याचा सॉस बनवून घेणार आहोत. तर एकदम सहज निघल्या जातात. तर बघू शकता टोमॅटोसुद्धा परफेक्ट झालेले आहेत. तर इथे सालं काढून घेतले, मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. याचा आपला सॉस बनवून घ्यायचा मिरची आणि टोमॅटोचा. त्यानंतर खूप सारा लसूण बारीक चिरून घेतला, एक मीडियम साईजचा कांदासुद्धा मी कट करून घेतलेला आहे. इथे मी वाटण करून घेतलेलं आहे टोमॅटोचं मिरचीचं. तर आता कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं, जास्त तेलसुद्धा टाकायचं नाही सॉसमध्ये. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण खूप सारा लसूण घालायचा बारीक चिरून, त्यामुळे आपला पिझ्झा बे सॉस जो असतो त्याची चव खूप छान येते. थोडासा परतून घ्यायचा, जास्त काय लालसर करायचा नाही. आणि त्यानंतर लगेच कांदासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. यालासुद्धा थोडंसं परतून घ्यायचं, हलकंसं, जास्त परतायचं, लाल करायचा नाही. एकदम परफेक्ट असा पिझ्झा सॉस तयार होतो. एकदा या पद्धतीने बनवून बघा. तुम्ही यामध्ये साखरसुद्धा टाकू शकता, परंतु मी साखर टाकलेली नाही. त्यानंतर मी इथे वाटण करून घेतलं टोमॅटो मिरची, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता याला शिजवून घ्यायचं आहे. मस्त परतून घ्यायचं अगोदर आणि थोडंसं घट्ट वाटल्यास पाणी टाकून घ्यायचं. हा सॉस तुम्ही पंधरा ते वीस दिवससुद्धा टिकतो जर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला तर. तर इथे मी अर्धा अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घेतलं. आता हा सॉस जो आहे तो आपला शिजवून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. तर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे यामध्ये. तर आपला घरगुती देप इथे पिझ्झा सॉस तयार होतोय. तर इथे मी आता भाज्या घेतलेल्या आहे, आपल्याला पिझ्झासाठी लागणार आहेत. दोन सिमला मिरची, एक टोमॅटो, एक कांदा आणि पनीर घेतलेलं आहे गोवर्धनचं. आता याला बारीक कट करून घ्यायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता यामध्ये. तर आपला सॉस तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर अशा प्रकारे टेक्स्चर आलेला आहे, मस्त असा सॉस तयार झालेला आहे.
त्यानंतर सगळ्या भाज्या मी इथे कट करून घेतल्या. सिमला मिरची काही आडवी तर काही उभी करून घेतलेली आहे. कांदासुद्धा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे पातळमध्ये. टोमॅटोसुद्धा कट केला, पनीरसुद्धा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्या हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. जास्त परतायची गरज नाही किंवा शिजवायची सुद्धा गरज नाही, थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत, एखादी वाफ काढून फक्त. कारण पिझ्झा आपण कढाईमध्ये श करणार आहोत तर त्यासाठी आपल्या भाज्या ज्या असतात त्या वरती असतात, त्या जास्त शक्यतो लवकर भा तळत किंवा असं भाजत नाही किंवा फ्रायसुद्धा लवकर होत नाही. त्यासाठी थोड्याशा मी गरम करून घेतलेल्या आहे एक वाफ काढून. त्यानंतर वीस मिनटं झालेले आहे तरी ते पीठ मस्त फुललेलं आहे. पुन्हा अशा प्रकारे जोर देऊन आपला थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर आता या पिठामध्ये मी तीन पिझ्झा तयार करणार आहे. तर माझ्या बहिणीची मुलगीसुद्धा मी गावाकडनं येताना घेऊन आलो होतो. तुम्ही ज्यांनी ब्लॉग बघितला आहे किंवा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तिला पिझ्झा खायचा होता. तर म्हटलं चला मग रेसिपीसुद्धा करूयात एकदम सोप्या पद्धतीने, कारण मी अशा प्रकारचे पिझ्झा कायमच बनवत असते माझ्या मुलासाठी. त्याला तर खूप आवडतो पिझ्झा. बाहेरनं आणण्यापेक्षा घरगुती आपण आपल्या डोळ्यांसमोर बनवतो, बाहेरचं माहीत नाही आपला कसं बनवलं जातं. तर एकदम सोप्या पद्धतीने. तर इथे मी तीन पिझ्झा बनवते. मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तर आता एक उंडा घ्यायचा, एक भाग, आणि याला आपला लाटून घ्यायचा आहे. अगोदर थोडंसं खाली पीठ भुरभुरायचं, जास्त पीठ टाकायचं नाही जेणेकरून आपला पिझ्झाच पांढरा दिसेल. तर अशा प्रकारे थोडंसं दाब देऊन आपल्याला लाटून घ्यायचं आहे हलकंसं. जास्त जोर देऊन किंवा चपातीसारखं लाटायचं नाही, आपण पुरणपोळी जशी लाटतो हलक्या हाताने तसं लाटायचं आणि जास्त पातळ लाटायचं नाही, तर एकदम थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे. तर सहज लाटला जातं. आपलं पीठ जे आहे ते एकदम मस्त भिजलेलं आहे, मस्त फुललेलं सुद्धा आहे. तर बघू शकता इथे मी लाटून घेतलेलं आहे. पातळ लाटायचं नाही चपातीसारखा. मी तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे लाटून घेतलेला आहे त्याची जाडी. तर इथे लाटून तयार झालेला आहे आता. तर बघू शकता अशा प्रकारे ठेवायचा. तर किती जाड आहे, जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, मीडियमच ठेवलेला आहे. त्यानंतर आपला एक काटेरी स्पून घ्यायचा, चमचा अशा प्रकारचा जर असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही चाकूने सुद्धा यावरती कट मारून घेऊ शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपण जर कट करून घेतलं जास्त आपला पिझ्झा जो आहे फुगत नाही. तर इथे मी अशा प्रकारे कट करून म्हणजे अशा प्रकारे टोचे मारून घेतलेले आहेत. आता या पिझ्झा आपला कच्च्याच पिझ्झा बेसवरती आपल्याला सॉस जो आहे तो बनवून घेतलेला तो लावून घ्यायचा आहे. त्या अगोदर मी इथे एक कढाई ठेवली गॅसवरती, यावरती मीठ टाकून घ्यायचं आणि आपल्या ही कढाई ज्या गरम करायला ठेवायची आहे. एकदम फुल गॅसवरती आपण दहा मिनटं दहा ते पंधरा मिनटं आपण झाकण ठेवून कढाई गरम करून घेणार आहोत.
तोपर्यंत इथे मी चिली फ्लेक्ससुद्धा बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे मिक्सरमध्येच केलेला आहे, तुम्ही हाताने सुद्धा कुस्करू शकता. त्यानंतर भाज्यासुद्धा अशा प्रकारे अर्धवट शिजवल्या, अर्धवटपेक्षा पण कमी आहे, थोड्याशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर चला आता कढाई पण गरम झालेली आहे. पिझ्झा सॉस आपण बेसवरती लावून घेऊयात. अगोदर सॉस टाकायचा आणि सगळीकडे पांगून घ्यायचा आहे. तर आहे की नाही एकदम सोपी पद्धत पिझ्झा बनवण्याची, झटपट तयार होतो. मुलांना कधी खावासा वाटला तर या पद्धतीने एकदा बनवून बघा. तर पिझ्झा सॉस लावून घेतला, त्यावरती भाज्या ज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर पिझ्झा आपला बेस जो आहे तो लवकर भाजतो, परंतु भाज्या ज्या असतात त्या लवकर भाजत नाही. सिमला मिर्च झाली किंवा कांदा टोमॅटो, त्यासाठी आपण थोड्याशा फ्राय करून घेतलेल्या आहे. जास्त फ्राय केलेलं नाही, एखादी वाफ काढलेली आहे फक्त. त्यानंतर सगळ्या भाज्या जेवढ्या घेतल्या सगळ्यावरती आपल्याला सजवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर मी सगळ्याच आता ठेवून घेते. तर यावरती नंतर भाज्या ठेवून झाल्यावरती आपल्या यावरती चीज जे आहे चीज ते टाकून घ्यायचं आहे. आणि चीज जे आहे ते मी नॉर्मल चीज घेतलेलं आहे, मॉझरेला चीज मी घेतलेलं नाही ते, कारण जे पिझ्झामध्ये बनवतो ते नव्हतं, कारण माझ्याकडे हे होतं तर मी हेच ब टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे किसणीने किसून घ्यायचं. चीजचं असं काही नाही, कोणत्याही प्रकारचं तुम्ही चीज टाकू शकता, भरपूर चीज टाकून घ्यायचं. तर मी पूर्ण पिझ्झावरती पूर्ण पिझ्झा भरून चीज टाकून घेणार आहे आणि चीजमुळेच पिझ्झा मुलांना खूप आवडतो. तर बघू शकता सगळीकडे मस्त पिझ्झावरती आपला चीज जे आहे ते मस्त पसरलेलं आहे. आता यावरती परत थोड्याशा भाज्या टाकून घेतल्या आणि एक प्लेट घ्यायची, आपला बटर पेपर तयार करायचा आहे किंवा तुम्ही प्लेटमध्ये तसंही टाकू शकता, परंतु प्लेट लगेच तापते आणि स्टील असला की लगेच तापलं तापला जातं आणि खालून पिझ्झा जळून जातो. त्यासाठी इथे बटर पेपर नाही माझ्याकडे, तर मी काय केलं, एक वहीचं पान घेतलेलं आहे नोटबुकचं आणि म्हणजे प्लेटच्या मापचं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर प्लेटवरती थोडंसं मी तेल टाकून घेतलं, थोडासा मैदा भुरभुरायचा आणि तो पेपर तयार करून घेतला तो यावरती टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून पिझ्झा जळत नाही, एकदम असा खुसखुशीत तयार होतो. तरी ते याच मापचं मी कट करून घेतलेला आहे आणि बिलकुल पिझ्झा जो चिटकत नाही, लगेच सहज निघला जातो. तर यावरती आता पिझ्झा टाकून घ्यायचा. तर इथे अलगद हाताने मी पिझ्झा टाकून घेतलेला आहे.
आणि आपली कढाईसुद्धा गरम झालेली आहे. तर चला आता आपण हा पिझ्झा जी प्लेट आहे ती डायरेक्ट अशा प्रकारे अगोदर दाबून घ्यायचा, जेणेकरून वरती तरंगणार नाही आणि व्यवस्थित भाजला जाईल पिझ्झा आपला. तर कढाईमध्ये एकदम कडक झाले. तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँड ठेवू शकता. मी ते झाकण दरवेळेस मी हेच झाकण वापरते. तर मीठ आहे खाली झाकण ठेवलं आणि त्यावरती प्लेट ठेवून दिलेली आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हा पिझ्झा जो आहे दहा मिनिटांसाठी आपला अशाच प्रकारे बेक करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी दुसरा पिझ्झासुद्धा इथे तयार करून घेतलेला आहे. तर बघू आप यात आपण झाकण काढून मस्त चीज आहे ते मेल्ट झालेलं आहे आणि छान दिसत आहे एकदम. पुन्हा झाकण ठेवलं, अजून थोडासा बाकी आहे. तर आता पूर्ण आपला तयार झालेला आहे. मी ते प्लेट काढून घेणार आहे. मला पूर्ण पिझ्झा बनवण्यासाठी दहा ते अकरा मिनटं लागलेली आहेत. तर अलगद हाताने काढायचं किंवा चिमट्याच्या सहाय्याने काढायचं, कारण खूप गरम झालेलं असतं त्यामुळे. तर बघू शकता आपला पिझ्झा जो आहे मस्त इथे तयार झालेला आहे. अशाच प्रकारचे मी दुसरासुद्धा एका कढाईमध्ये दुसरे गॅसवरती ठेवलेला आहे बनवायला. तर खूप गरम आहे त्यामुळे तर बघू शकता सहज निघला आहे आणि चिटकलेला सुद्धा नाही खाली. एकदम परफेक्ट असा पिझ्झा आपल्या इथे तयार झालेला आहे. तुमच्याकडे टोमॅटो सॉस असेल तर तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा यावरती टाकून खाऊ शकता. तर बटर पेपर मी तुम्हाला दाखवते, मी बनवलेला एकदम सहज निघला जातोय. गरम आहे त्यामुळे चटके बसतायत हाताला. बिलकुल कुठे चिटकलेला नाही, सहज निघाला, कारण तेल लावलं की लगेच हे होतं. मी काढून घेतला तो. आता याला कट करून घेऊयात. तुमच्याकडे कटर असेल तर कटरने कट करू शकता. इथे माझ्याकडे कटर नाही तर मी ते चाकूनेच कट करून घेणार आहे आणि सहज कट होतात. खूप छान असा बेक झालेला आहे. फक्त दहा ते अकरा मिनटं मी म्हणजे पिझ्झा बेक होण्यासाठी लागलेले आहेत. तरी मी ते पूर्ण कट करून घेते आणि बघू शकता तुम्ही किती छान असा बेक झालेला आहे. दिसतसुद्धा खूप छान आहे पिझ्झा. चवीला तर खूप छान झालेला होता, एकदम भन्नाट चवीचा पिझ्झा आपला तयार झालेला होता. तर बघू शकता पूर्ण बेक झालेला आहे, एकदम मस्त कलर आलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे कडकसुद्धा झालेला नाही. तर त्यावरती चिली फ्लेक्ससुद्धा बनवून घेतले, ते सुद्धा टाकून घ्यायचे. तर फायनली आपला पिझ्झा तयार झाला आहे खाण्यासाठी. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा, मस्त झालेला आहे एकदम. तर दुसरासुद्धा पिझ्झा मी तुम्हाला दाखवते, तो सुद्धा आपला बेक झालेला आहे. स्टीलची कढाई असेल तर लवकर बेक होतो, तर स्टीलच्यामध्ये लवकर बेक होतो आणि दिसायलासुद्धा छान दिसतो स्टीलचा, कारण मी ते एक स्टीलच्या कढाई, हा स्टीलच्या कढाईमधला आहे, तर चीज जे आहे ते लवकर मेल्ट होतं आणि कमी वेळे वेळ लागतो स्टीलच्या याच्यामध्ये करायला. तर दुसरासुद्धा इथे तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी?